नमस्कार, Gauri Pooja sister चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज आपण घशात न रुतणारी खमंग कुरकुरीत अशी आळूची वडी बनवणार आहोत आणि आरोग्यासाठी खूप फायदेशीर असते. तर चला आपण ही आळूची वडी कशी बनवायची ही रेसिपी पाहूया. तर आता बघू शकता येथे आपले घरचे ताजे आळूचे पानं आहेत, खूप छान असे तेजदार आहेत, हिरवेगार आहेत. आता याची आपण आळूची वडी बनवणार आहोत. तर हे आळूची पानं आपण आता देठासह खोडून घेणार आहोत आणि नंतर त्याची पानं असे कट करून घ्यायचे आहे. पानं कट करून घेतल्यानंतर ते असे पाण्याने स्वच्छ धुवायचे आहे. पानं धुवून झालेली आहेत आता आपली. तर आपण त्याच वडीसाठी, आळूच्या वडीसाठी जे वाटण लागतं ना ते घेऊया. येथे मी दोन कांड्या लसणाच्या घेतलेल्या आहे आणि पंधरा एक हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. याचं पाणी टाकून जा बारीक असं वाटण करायचं आहे. आता मी इथे बेसन पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये टाकूया आपण अर्धा चमचा जिरे, हळद, मीठ टाकायचं आहे चवीनुसार आणि जे आपण मिक्सरला वाटण वाटलेलं होतं ना ते टाकायचं आहे. आणि इथे आपली तीळ जे असतात ना पांढरे तीळ, ते तीळ असे भरपूर अशा प्रमाणात घेतलेले आहे. आणि मिक्सरला आपला मसाला जो शिल्लक राहिला होता ना कडेकडेला चिकटून, त्यामध्ये पाणी टाकले आणि तो हिसळून घेतलेला आहे आणि पाणी टाकून मिक्स करायचं आहे. बघू शकता असं बॅटर करायचं आहे. आता आळू आता आळूची पानं घेतलेली आहेत ना, कोरडे झालेले आहेत. आता हे पानं काय करायचं आहे, आता हे आळूचे पानं असे पोळपाटावर लाटून घ्यायचे आहे, म्हणजे त्याच्या शिरा अशा दाबून घ्यायच्या आहे. आणि आपलं पीठ देखील तयार झालेलं आहे ते, म्हणजे आपले लाटण्या लाटण्यामुळे असे सगळे पाने लाटून घेतल्यामुळे काय होतं की त्या शिरा ज्या असतात ना आळूच्या पानाच्या, त्या अशा शिजल्या जातात लवकर, अशा जाडसर राहत नाही आणि घशाला देखील अडकत नाही. आता सर्व पानं अशी ना लाटण्याने लाटून घ्यायची आहे, शिरा दाबून घ्यायची आहे त्याच्या आणि एक एक पान करून असं पान पालथं ठेवायचं आहे पोळपाटावर आणि त्याला पीठ लावायचं आहे, बोटाने चौकोन पीठ लावायचं आहे. आता एकावर एक पान ठेवून अशा पानांना पीठ लावून त्याची वडी बनवायची आहे. बघू शकता असं अशा प्रकारे मी पहिल्या पानाला पीठ लावलं आहे आणि आता त्यावर दुसरं पान असं ठेवायचं आहे आणि त्याला देखील असं पीठ लावून घ्यायचं आहे.
इथे तुम्ही दोन पानाच्या देखील वड्या बनवू शकता. पाने जर मोठी असेल तर एकाच पानाची वडी होऊ शकते आणि पाने जर मिडियम असेल तर तीन एक पानं घेऊ शकतात आणि पाने छोटी जर असेल तर तीन तीन चार पानांची देखील वडी बनवू शकता. आता इथे मी मीडियम पानं आहेत ना म्हणून मी तीन पानं घेतलेली आहे एकत्र. आणि सुरुवात अगोदरच आहे ना सर्व पानांच्या शिरा लाटून घ्यायच्या आहे लाटण्याने आणि त्यावर अशा पानांना पीठ लावून अशा एकावर एक ठेवून पीठ लावायचं आहे आणि दुमतून घ्यायचे आहे. आतल्या बाजूला वडी दुमतायची आहे, बघू शकता इथे पानं, आणि त्याला देखील पीठ लावायचं आहे. आणि देठाच्या बाजूने जे दोन टोकं असतात ना ते असे मध्ये घालायचे आहे आणि वडी बनवून घ्यायची आहे. बघू शकता अशा प्रकारे दाबून दाबून अशी वडी बनवायची आहे. बघू शकता मी अशी पहिली वडी बनवलेली आहे. अशाच प्रकारे राहिलेल्या सर्व वड्या बनवून घ्यायच्या आहे. आता इथे कुकरचे डबे घेतलेले आहे मी, त्यामध्ये तेल लावलेलं आहे कुकरच्या डब्याला तळाला आणि अशा वड्या बनवून घेतलेल्या आहे सर्व. इथे पाच सहा सहा अशा वड्या ठेवलेल्या, खाली एक एका डब्यात सहा सहा वड्या अशा ठेवलेल्या आहेत मी. आता इथे काय केलेलं आहे मी कुकरमध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये पाणी गरम झाल्यानंतर कुकरचे डबे ठेवायचे आहे एकावर एक असे आणि झाकण लावायचं आहे आणि अर्धा ते म्हणजे तीस मिनटे ते पस्तीस ते पस्तीस मिनटासाठी शिजवून द्यायचं आहे. तीन ते चार शिट्ट्यामध्ये आरामात होऊन जातं मीडियम गॅसवर. आता आपल्या वड्या शिजलेल्या आहेत बघू शकता, थंड होऊ द्यायच्या आहे आणि डब्यातून बाहेर काढायचे आहे आणि सुरीच्या साहाय्याने असे काप करायचे आहे वड्यांचे, कापून घ्यायचे आहे वड्या. तर सर्व वड्या थंड झाल्यानंतरच कापायच्या आहे, म्हणजे व्यवस्थित आकारात कापता येतात आपल्याला. बघू शकता आता सर्व वड्या अशा कापून झालेल्या आहेत ना आपल्या. तर आता या वड्या आपण कढईमध्ये जास्त तेल टाकून तळू शकतो किंवा थोड्याशा तव्यावर देखील शॅलो फ्राय करून खाऊ शकतो. आता मी इथे तेलाचा कमी वापर करूनच शॅलो फ्राय करून घेणार आहे तव्यावर. आता वड्या तव्यावर टाकलेला आहे मी आणि त्याला असं तेल टाकून कुरकुरीत असं तळून घेणार आहेत कमी तेलामध्ये शॅलो फ्राय करून.
दोन्ही बाजूनी अशा भाजून घ्यायच्या आहे. खूप कुरकुरीत आणि छान होतात वड्या. बघू शकता आता एका बाजूने भाजलेल्या आहेत ना वड्या आपल्या. आता दुसऱ्या बाजूने देखील भाजून घेऊया. आणि जास्त तेलात जर तळल्या ना तर त्या तेलकट होऊ शकतात, त्यामुळे मी इथे शॅलो फ्राय केलेल्याच अगदी चांगले असते. आणि खूप छान लागतात अशा वड्या, नुसत्यासुद्धा मुलं खाऊ शकतात आणि कुरकुरीतच होतात, कुरकुरीत हो होतात अगदी एकदम छान. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर जर का कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अशा कुरकुरीत वड्या घरच्या घरी बनवून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अगदी अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त रहा आणि आपले व्हिडिओ बघतच राहा. धन्यवाद.